आज मी माझ्या सत्य विचार या पुस्तकाच्या वैशिष्ट्याविषयी बोलणार आहे. सत्य विचार या पुस्तकाच्या माध्यमातून मी काही वास्तववादी, विवेकनिष्ठ आणि विज्ञानाधिष्ठित विचार वाचकांपुढे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. हे सर्व विचार गेली काही वर्ष समाज माध्यमांमधून येऊन गेलेले आहेत. ते सारे छान छान विचार संकलित करून ठेवलेले होते. ते आता एका छोट्या पुस्तकाच्या स्वरूपात वाचकांपुढे एकत्रितरित्या मांडत आहे. या पुस्तकातील विचार हे भावनेच्या आहारी गेलेले नसून तार्किक आणि अनुभवसिद्ध वास्तवावर आधारित आहेत. समाजात अंधश्रद्धा, दांभिकता आणि चाकोरीबद्ध विचारसरणीचा प्रभाव असताना विवेकवादी, विज्ञानवादी दृष्टिकोनातून विचार करणं ही काळाची खूप मोठी गरज आहे असे मला नेहमीच वाटते. विचारच माणसाचं आयुष्य घडवतात आणि विचारच माणसाचं आयुष्य बदलवतात याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. या पुस्तकातील विचार अनेकांना सकारात्मक विचार करायला भाग पाडतील व त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील याच्यात मला कसलीही शंका वाटत नाही. या पुस्तकातील अनेक चांगल्या विचारांच्या शृंखलेतून थोडेफार विचार परिवर्तन समाजात झाले तरी परिवर्तनाच्या चळवळीत आपण खारीचा का होईना वाटा उचलला याचे मानसिक समाधान निश्चितच मिळेल. या पुस्तकातील वास्तववादी, विवेकवादी दृष्टिकोनातून मांडलेले विचार वाचकांना आत्मपरीक्षण करायला भाग पाडतील आणि त्यातील अनेक जण पुरोगामी विचारांकडे वळण्यास उद्युक्त होतील अशी मला निश्चितपणे आशा वाटते. आणि तसे झाले तर हा लेखन प्रपंच यशस्वी झाला असे मी निश्चितपणे म्हणेन. हा सत्य विचारांचा प्रवास तुम्हाला विचारांच्या नव्या दिशेला घेऊन जाईल ही एक लेखक म्हणून मला निश्चितपणे खात्री वाटते. या पुस्तकाची मूळ किंमत आहे रुपये 100. मात्र हे पुस्तक मी ना नफा ना तोटा या तत्वावर विक्री करण्याचे ठरवलेले आहे. तर जे वाचक किरकोळ खरेदी म्हणजे एक किंवा दोन पुस्तकं वगैरे खरेदी करतील त्यांना हे पुस्तक 80 रुपयांना मिळेल, म्हणजे 20% सवलतीत मिळेल. तर जे वाचक मोठ्या प्रमाणात म्हणजे 50, 100, 200 अशी पुस्तकं खरेदी करतील त्यांना हे पुस्तक 75 रुपयांना म्हणजे 25% सवलतीत मिळेल. तर खाली जो क्रमांक दिसत आहे माझा व्हॉट्सॲप क्रमांक 9960125154, त्याच्यावर आपण संपर्क साधू शकता अथवा तुम्ही तशा पद्धतीचा संदेश मला त्या नंबरवर पाठवता तर मी निश्चितपणे आपल्याशी संपर्क करेन आणि ही पुस्तके आपणाला निश्चितपणे पाठवता येतील. धन्यवाद.